नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वास्तूनुसार उपयोग कशासाठी, तर आर्थिक लाभासाठी, पैसा टिकण्यासाठी, कर्जातून मुक्त होण्यासाठी हे आपण वास्तू उपाय वापरून पहा आणि नक्कीच फरक घ्या असे वास्तुशास्त्र सांगत आहे. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राचे विशेष महत्त्व आहे. वास्तुदोषांमुळे आर्थिक, मानसिक आणि शारीरिक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. वास्तुशास्त्रामध्ये संपत्ती, संचय आणि आर्थिक प्रगतीसाठी काही उपाय सुचवण्यात आलेले आहेत. वास्तुशास्त्रामधले काही उपाय सांगितलेले आहेत ज्यांचा आपण अवलंब करून कर्जातून मुक्तता मिळवता येते. चला तर जाणून घेऊया संपत्ती आणि त्यांच्या फायद्यासाठी जे काही वास्तू उपाय आहेत त्यांच्याबद्दल. पहिला आहे वास्तुशास्त्रानुसार कर्जातून मुक्त होण्यासाठी हा उपाय नक्कीच करा. मुख्य दरवाजाजवळ दुसरा छोटा दरवाजा बसवावा, जेणेकरून त्यातून येणे जाणे नाही झाले तरी चालेल, डमी म्हणून छोटा दरवाजा बसवावा. दुसरा आहे वास्तूनुसार लवकरात लवकर कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी घराच्या किंवा दुकानाच्या उत्तरेकडील दिशेला पैसे ठेवावेत. असे केल्याने कर्जातून मुक्तता मिळते आणि आर्थिक लाभ देखील होतो असे मानले जाते. यानंतरच आपण तिसरा उपाय पाहणार आहोत. घराच्या नैऋत्य भागात बांधलेले बाथरूम हे देखील व्यक्तीवरील कर्जाचा बोजा वाढवते. म्हणूनच घराच्या दिशेने किंवा घराच्या नैऋत्य भागात बाथरूम बांधू नये. यानंतर आपण चौथा उपाय पाहणार आहोत. पैसे मिळवण्यासाठी घराच्या किंवा दुकानाच्या ईशान्य दिशेला काच ठेवणे शुभ मानले जाते. पण काच लाल, सिंदूर किंवा तपकिरी रंगाची नसावी हे मात्र जाणून घ्यावे. काच ही पांढऱ्या शुभ्र पाणीदार रंगाची असावी. पाचवा आहे वास्तुशास्त्रानुसार कर्जाचा हप्ता फेडण्यासाठी मंगळवारची निवड करावी. या दिवशी पैसे परत केल्याने कर्ज लवकर फेडले जाते असे मानले जाते. त्यामुळे कोणालाही कर्जफेडीचे पैसे देताना मंगळवार हा दिवस निवडावा.
सहा नंबरला आहे, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये पाण्याची गळती होऊ नये. पाण्याची गळती आर्थिक नुकसान दर्शवते. जर पाण्याची गळती होत असेल तर ती लवकरात लवकर दुरुस्त करावी, कारण त्यामुळे मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते. पाण्याची गळती म्हणजेच आपले नळ लिकेज आहेत, आपले नळ विनाकारण चालू राहतात, या प्रकारची गळती घरामध्ये थांबवावी. तर वरील हे उपाय मित्रांनो नक्कीच फायदेशीर ठरतील. तर मित्रांनो, वरती सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर हे सर्व उपाय केले तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल, त्यामुळे याचा उपयोग करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी कोणी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनेलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. हो, मात्र चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमच्यापर्यंत अशाच नवनवीन माहिती आम्ही पोहोचवणार आहोत आणि त्या माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचा आम्हाला सपोर्ट आहे हे कळण्यासाठी लाईक करण्यासाठी विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.